माझं नाव सुमित कुडल आहे. मी सोलापुरातच बॉर्न अँड ब्रॉटअप झालो आणि इथंच माझं शिक्षण झालं सिंहगड कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग केगावमध्ये. आणि मी इंजिनिअरिंगनंतर पुण्याला शिफ्ट झालो टेस्टिंगच्या कोर्सेससाठी. तिथून मग मी अ, मला जॉब लागला I T कंपनीमध्ये, first job as a fresher. त्या कंपनीचं नाव होतं ट्रायसेंटिस आणि तिथं मी सात वर्ष काम केलं वैभव पाटील आणि कपिल शर्मासोबत. वैभव कपिल शर्मा जे आहेत ते माझे मॅनेजर आहेत आणि वैभव पाटील जे आहेत ते हेड ऑफ इंडिया होते. आणि त्यानंतर वैभव पाटीलनी सात वर्षानंतर ठरवलं की ट्रायसेंटिस मधून स्विच करायचं आणि त्यांची स्वतःची कंपनी चालू करायचं. ते होतं सर्वहिताय कंपनी. त्यांनी स्वतःची कंपनी चालू केली आहे सर्वहिताय. मी त्यांचाच एक पार्ट आहे कंपनीचा आणि आमच्यासोबत कपिल आहेत आणि ते कपिल, मी आणि अ, वैभव आम्ही तिघं प्लस बाकीचे पण दहा बारा जण आहेत. मग आम्ही असंच व्हिजिट करताना आमचा एक कस्टमर आहे बँगलोरमध्ये एस एल के शांतनुराव लक्ष्मणराव किर्लोस्कर. त्यांच्या मुलांच्या साईडनी एक कंपनी आहे एओ ऑटोमेशन. त्यांचं नाव आहे विदुर अमीन. Vidur Amin is the C E O of A O Automation. So त्यांनी आम्हाला इथं सोलापुरात कंपनी टाकण्यासाठी खूप हेल्प केली आहे. त्यांचीच एक ब्रांच बँगलोरला आहे, त्यांचीच ब्रांच you एसमध्ये आहे, त्यांची एक ब्रांच लंडनमध्ये आहे, त्यांचे बरेच काही बिझनेसेस मॉलदीव्समध्ये पण आहेत. सो त्यांचीच ही एक बँगलोर सोडून जर आता इंडियामध्ये दुसरी ब्रांच कुठं असेल तर सोलापुरात असेल. आणि ही छोटीशी गोष्ट नाही आहे सोलापुरातली. सोलापुरातमध्ये हे एम एन सी कंपनी आहे, not even service based, this is the product based proper M N C company. तुम्ही ऑफिसचा टूर पण करू शकता, ऑलरेडी व्हिडिओ घेतला असेल ऑफिसचा, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये. आणि इथं मी कसा मला कसं ह्यांनी परमिशन दिलं हे जर थोडक्यात सांगायचं झालं तर मी लॉकडाऊनमध्ये जेव्हा कोरोनामध्ये पुण्यावरून अ, सोलापूरला आलो, दोन अडीच वर्ष तिथं मी टेस्टिंगचे क्लासेस घ्यायला चालू केलो होतो. त्याच्यामधून मी काही जणांना माझ्या थ्रू जॉब लागलेला आहे आणि मग हे सगळी आयडिया आम्ही वैभवला शेअर केली. मग वैभवनी मला अपॉर्च्युनिटी दिली बँगलोरमध्ये जाण्यासाठी. बँगलोरमध्ये माझी भेट विदुर अमीनसोबत झाली. विदुर अमीनला मी माझी सगळी आयडिया शेअर केली की जर अ, एखाद्या सोलापूरकरला Solapur सोडून जर बिग मेट्रो सिटीमध्ये जायचं असेल, जसं पुणे, मुंबई, बँगलोरमध्ये जायचं असेल आणि तिथं जाऊन तीस हजार रुपये पगार स्टार्टिंगला करिअरला भेटत असेल तर at the end of every month त्यांच्या हातामध्ये पाच हजार रुपये पण सेव्ह होत नाहीत. हेच जर आपण सोलापुरात स्टार्टिंग दहा पंधरा हजारांनी करतोय आणि प्रत्येक सहा महिन्यानंतर आपण त्यांना दहा दहा हजार वाढवून देतोय, जसं आता आम्ही हायर केलं त्यांना प्रत्येक सहा महिन्यानंतर दहा दहा हजार वाढवतोय त्यांच्या सॅलरीमध्ये आणि त्यांना पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं, मुलांना त्यांच्या मुलींना बाहेर पाठवायची गरज नाही आहे, पॅरेंट्ससोबत राहायला मिळतं, घरचं जेवण मिळतं, ए टू झेड सगळ्या गोष्टी इथंच राहतात. आणि सोलापूरमधून मायग्रेशन खूप होत आहे. आता तुम्हाला माहिती आहे प्रत्येक एका घरामध्ये एक इंजिनियर आहे. एक इंजिनियर पुण्याला गेला तर त्याच्यासोबत एक वर्षांनी का होईना पूर्ण अख्ख्या घराला जायला लागतं. त्यामुळे सोलापुरातलं पॉप्युलेशन पण कमी होतं आहे आणि सोलापुरात ऑपॉर्च्युनिटीज पण खूप कमी आहेत. सो हे माझ्यासाठी पण खूप बिग मुवमेंट आहे आणि आपल्या पूर्ण ओव्हरऑल सोलापूरकरांसाठी पण खूप मोठी मुवमेंट आहे, बिग अचिव्हमेंट आहे की Solapur मध्ये प्रॉडक्ट बेस्ड कंपनी येणं. आणि डायरेक्टली तुम्ही बघितलात, कुठल्या पण एम एन सी कंपनीमध्ये वीस लोक एकसाथ हायर करत नाहीत. आपण इथे डायरेक्टली वीस लोक हायर केलो आहे आणि असा सेटअप तुम्हाला Solapur मध्ये कुठं भेटणार नाही आहे. इवन आमचं प्लान सिक्स मंथ नंतर बाकीच्या कंपनीजना पण आणायचं प्लान आहे आणि that is still in discussion. So मला लॉंग स्टोरी शॉर्ट एवढंच सांगायचं आहे की thanks to Kapil Sharma, thanks to Vaibhav Patil, thanks to Vidur Amin, ह्या तिघांच्या सपोर्टमुळे आपलं आपली एक Solapur मधली proper M N C company set झालेली आहे. तो thanks to सोलापूरकर्स.
Royal एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.